नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी झटपट तयार होणारी आणि एक खाल्लं तरी पोट भरेल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अगदी काही मिनिटातच तयार करू शकता. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घ्याल त्याच वाटीने पाऊण वाटी पिठी साखर मोजून घ्यायची आहे. गोड थालीपीठ आहे म्हटल्यावर तुपाचा वापर केलेला आहे आणि अर्धा चिमूटभर खायचा सोडा. पिठामध्ये तुपाचं मोहन घालायचं असल्यामुळे पातेल्यात दोन चमचे घेऊन चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ आणि पिठी साखर घेऊया, मिक्स करून घेऊया. पीठ मळायला सोपं पडावं म्हणून हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेते. पिठाच्या मधोमध असा गोल खड्डा करून घेऊया. आता याच्यामध्ये कडलेलं तूप घालूया, सोडा घालूया. तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून असं चोळून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. गोड थालीपीठ असल्यामुळे पीठ जर पातळ झालं तर आपल्याला हे व्यवस्थित लाटता येणार नाहीये, म्हणून पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे. आता आपण हे लगेचच लाटायला घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर तवा गरम करायला ठेवूया. पिठाचे एक समान भाग करून दोन्ही हाताने चांगलं मळून घेऊया. आता हे थालीपीठ लाटताना सुक्या पिठाचा अजिबात वापर करायचा नाहीये, त्यामुळे पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊया. पुन्हा गोळा हाताने थोडासा मळून घेऊया. आता लाटण्याला सुद्धा तेल लावून चपाती एवढा याचा आकार लाटून घेऊया. हे थालीपीठ जास्त जाड किंवा पातळ लाटायचं नाहीये. जास्त जाड लाटलं गेलं तर याला भाजायला वेळ लागेल आणि पातळ लाटलं तर गोडामुळे कडकडीत होईल.
हे बघा, एवढ्या जाडीचं आपल्याला ठेवायचं आहे. आता तव्याला तूप लावून घेऊया. तूप वितळल्यानंतर तव्यावर थालीपीठ टाकूया. आता हे थालीपीठ भाजताना गॅसची आच मध्यम आचेपेक्षा कमी करून भाजून घ्यायचं आहे. थालीपीठाचा वरचा रंग बदलल्यानंतर थालीपीठ पलटून घेऊया. थालीपीठाच्या वरच्या बाजूला आणि कडेने तूप सोडूया. तुपामुळे थालीपीठ खमंग लागतं. आता थोड्या थोड्या वेळाने आपण असं अलटून पलटून थालीपीठ छान भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडंसं तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे थालीपीठ खमंग लागतं. जर गडबडीमध्ये मोठ्या आचेवर थालीपीठ भाजलं तर गोडामुळे लवकर करपेल आणि खाताना ते कडवट लागेल. तसंच मध्यम आचेपेक्षा आच कमी करून थालीपीठ भाजलं की खुसखुशीत होतं. थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून झालेलं आहे. याच पद्धतीने शिल्लक पिठाचे थालीपीठ लाटून भाजून घ्यायचं आहे. असं थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.